सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस कोकण ची काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र कुणकेश्वराची महाशिवरात्री यात्रा सव्वीस व सत्तावीस फेब्रुवारी या कालावधीत संपन्न होत आहे या महाशिवरात्री यात्रा उत्सवा निमित्त श्री देव कुणकेश्वराच्या भेटी साठी नव येणार असून श्री इनामदार रामेश्वर संस्थान आचऱ्याची श्री देव रामेश्वर कसबा आचऱ्याची सॉरी एकोणचाळीस वर्षांनी शिरगावची श्री देवी पावणा देवी बावीस वर्षांनी तर बारा वर्षांनी देवगड जामसंडे गावचे ग्रामदेव श्री दिर्बा देवी रामेश्वर ही कुडकेश्वर भेटीसाठी येणार आहे त्यामुळे या वर्षी भाविकांचा गर्दीचा उच्चांक वाढणार आहे सर्वप्रथम या ठिकाणी इलेक्ट्रिक मीडियाचे सर्व टी व्ही चॅनेलचे प्रमुख जिल्ह्याचे या ठिकाणी सर्वजण आला त्या सर्वांचं मी मनपूर्वक हार्दिक हार्दिक श्रीदेव कुणकेश्वर देवस्थान ट्रस्टच्या वतीने ग्रामस्थान ग्रामपंचायती वतीने स्वागत करतो आणि सर्वांना धन्यवाद देतो महत्त्वाचं म्हणजे आज आपण जे काय प्रेस आयोजित केलेली आहे ती उद्या होऊ घाडणाऱ्या सव्वीस आणि सत्तावीस फेब्रुवारी श्रीदेव कुणकेश्वर स्वयंभू कुणकेश्वर देवस्थान याचा जो महामहोत्सव आहे तो महामहोत्सव नावाप्रमाणे यावेळेला महामहोत्सवच रेकॉर्ड ब्रेक होणार आहे त्याचं कारण असं की यावेळेला जवळजवळ नऊ देवस्वाऱ्या आमच्याकडे त्यांचं पत्र आलेले आहे येण्याच्या दृष्टिकोन देवभीतीच्या दृष्टिकोनातून तर त्या नऊ देवस्वाऱ्या त्यांची रय आणि त्यांचे सर्व जे बस असतील किंवा देवसेवक असतील हे पूर्ण त्यांची फॅमिली या ठिकाणी आपल्या त्या देवस्वाऱ्यांच्या रहितेसह येणार आहेत आणि हे देव येत असतात ते येत असताना त्यांच्याबरोबर हजारोंच्या था संख्येने त्यांची रयत असते तर ही जे रयत जी आहे ती मोठ्या प्रमाणे येणार आहे त्याप्रमाणे भाविक भक्तगण हे सुद्धा मोठ्या प्रमाणे येणार आहे त्यामुळे यावेळी उच्चांक या ठिकाणी होणार आहे आणि हे उच्चांक होत असताना ह्या देवसे हे जे भाविक येणार आहे त्यांच्यासाठी सर्व सुखसुविधा ज्या आहेत त्या आमच्या ग्रामपंचायत म्हणा ते देवस्थान ट्रस्ट म्हणा त्या ग्रामपंचायत म्हणा किंवा शासन स्तरावर ज्या ज्या काही गोष्टी आहेत त्या ठिकाणी त्या त्या लेवलला नियोजनाच्या बैठका झाल्या आहेत त्या बैठकामध्ये त्यांच्या सुविधा आहेत राहण्याची होय किंवा त्यांचे स्वच्छता गृह म्हणा किंवा इतर ज्या ज्या काय मूलभूत सुविधा आहेत त्या दृष्टिकोनातून मार्गस्थ करण्यासाठी आम्ही आटोकाट प्रयत्न केलेले आहेत त्यासाठी आमच्या सर्व ग्रामस्थांनी आम्हाला असं पाठबळ दिलेलं आहे आणि शासन लेवलला सुद्धा सर्वांनी दिलेलं आहे आणि तुम्हाला माहीत आहे की कुणकेश्वर देवस्थान स्वयंभू आहे आणि आज त्याचं महत्व महात्म्य आज पूर्ण देशा पूर्ण साता समुद्रापलीकडे जगात गेलेला आहे तो प्रत्येक नव प्रत्येकाच्या नवसाला पावणारा देव आहे आणि प्रत्येकाच्या इतक्या महत्त्वाच्या पूर्ण करणारा आहे आणि आयुष्यात प्रत्येकाचा आनंद साजरा करणार किंवा आनंद निर्माण करणारा तो देव आहे आणि त्या निमित्ताने त्या उद्देशाने प्रत्येकजण भाविक येत असतात आणि त्या मनोभावे त्याचं दर्शन घेत असतात आणि आपले जे विचार असतात किंवा मागण्या असतात त्या ठिकाणी ठेवून त्या मागण्या हे करून त्याचं आनंदात उत्साहात दर्शन घेऊन या ठिकाणी परत मार्गस्थ होत असतात आणि मग सांगितल्याप्रमाणे की देवसऱ्यांचं उच्चांग आहे आणि हे सगळं करत करता करता जे काय एस टीची सुविधा असेल किंवा आरोग्य यंत्रणा असू दे किंवा टेलिफोन यंत्र असू देत किंवा रस्ते वीज पाणी ह्या ज्या काय सुविधा आहेत त्या सगळ्यात चांगल्या प्रकारे शासन लेवलला किंवा पालकमंत्री साहेबांनी सुद्धा स्वतः ह्या गोष्टी हाताळलेल्या आहेत त्या त्या दृष्टीकोनातून काही रस्ते दोन तीन महत्वाचे रस्ते होते तेही त्यांनी स्वतः हाताळलेले आहेत आणि ही यात्रा चांगल्या प्रकारे उत्सव महामहोत्सव चांगल्या प्रकारे पार पडण्यासाठी आपण सर्वांनी हातात हात घालून आपण सर्वांनी या ठिकाणी काम करायचं आहे आणि हा कार्यक्रम आपला सर्वांचा आहे या कुटुंबाच्या आपण प्रमुख आहात असं समजून आपण सर्वांनी चांगल्या प्रकारे हा कार्यक्रम पार पडूया असं आम्हाला मी सर्वांना विनंती करतो आणि पुन्हा एकदा श्री गुरु कुंकेशन प्रार्थना करीन हा कार्यक्रम चांगल्या प्रकारे उत्तमरित्या पार पाडण्यासाठी सर्वांना उत्तम आयु आरोग्य लाभो सर्वांना उद्दंड शक्ती मिळो आणि हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी सुबुद्धी सर्वांना सिद्धेव कुणकेश्वर देवो आणि हा कार्यक्रम महा महामहोत्सव हा शब्दाप्रमाणे महामहोत्सव साजरा हो असं हे कुणकेश्वरच्या प्रार्थना करतो पुन्हा एकदा सर्वांना मी सर्वांना आभार मानतो सर्वांना धन्यवाद देतो जय हिंद जय तर पहिल्या पूजेचा जेव्हा पंचवीस तारीख रात्रो म्हणजे सव्वीस तारीख पहाटे रात्री एक वाजता बरोबर प्रथम पूजेला सुरुवात होते आणि ही प्रथम पूजा पालकमंत्री जे आमचे सन्मान्य राणेसाहेब आहेत त्यांच्या हस्ते ही प्रथम पूजा होणार आहे आणि ही पूजा सुतूपूजा असते सगळं पूर्ण तयारी असते आणि ते जो पूजेचा जो मान किंवा पूजेचा जे महात्म्य आहे ते एक वेगळंच असतं तर त्या दृष्टीने ते होऊन त्याच्यानंतर पुढे जे आ, कलेक्टर म्हणा प्रांत म्हणा आणि बाकी तहसीलदार त्या त्याप्रमाणे त्या त्या प्रांत त्यांच्याप्रमाणे त्यांच्या हातून पूजा होत असते आणि त्यानंतर महत्त्वाचा विषय सगळ्यात यावेळेला की अकरा देवस्वाऱ्या जवळजवळ आमच्या कॉन्टॅक्ट म्हणजे त्याच्यापैकी नऊ अन्न देवस्वाऱ्या स्वाईनं झालेले आहेत आणि त्यांच्यावर हजारो त्यांच्या रयत येत असते भाविक भक्तगण येत असतात त्याच्यामुळं यावेळेला नऊ ते अकरा जसं जो जो अकरा देवस्वाला या वेळेला येणार आहे त्याच्यावर उच्चांकी गर्दी होणार आहे आणि त्यासाठी एक आव्हान देवस्थान श्रीदेव कुणकेश्वर ट्रस्टच्या वतीने सर्वांना भावी भक्तांना करण्यात येते की पहाटेपासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत हो दर्शनाचा लाभ ह्या वेळातच सर्वांनी घ्यावा कारण पाच वाजता सगळ्या देवस्वाऱ्या चालू होणार आहेत आणि त्या देवसाळ्या चालू होताना त्यांना सर्वांना देव देवांना किंवा देवस्वाऱ्यांना किंवा त्यांच्या रहितेला दर्शन देता देता आमचं पूर्ण नियोजन तिथं खरा कस लागणार आहे तर हा पाच ते बार असताना पाच ते रात्र बार तर ह्या वेळेत ज्या देवस्वाय आमच्या येणार आहेत तर त्यानेही त्यावेळी आम्हाला दर्शन घेता आलं पाहिजे आणि येणाऱ्या सर्व भाविक भक्तांना दर्शन घेता आलं पाहिजे तर सर्वात देव भक्तांना एक आमच्या सर्वांच्या वतीने विनंती अशी आहे की सा पहाटे जी चालू पूजा झाली त्याच्यानंतर आम्ही अडीच वाजता ह्याचं दर्शन हा दर्शन जागा चालू होतील अडीच वाजता दर्शन रांगा चालू झाल्यानंतर अडीच पासून सायंकाळी पाच वाजेपर्यंत त्या आमच्या सर्व भाविकांनी आम्हाला सहकार्य करून ह्या ह्या वेळात जास्तीत जास्त लोक लाखो लोकांनी दर्शन घ्यायचं आहे मग पाचच्या नंतर ज्या देवस्वारांचं दर्शन चालू होईल मग त्याला त्यांनाही आम्हाला सुलभ गतीने सुलभ चांगल्या प्रकारे दर्शन देता येईल की सर्व लोक आनंदी उत्साही वातावरण चांगल्या प्रकारे त्याचा आनंद घेतील आणि निसर्गानेही त्याचे भरभरून दिलंय त्याचाही सर्वांनी आस्वाद घ्यावा म्हणजे येणारा जो पर्यटक येणार आहे चारही चार गोष्टींक चार विचार घेऊन येत असतो त्या चारही गोष्टी या निसर्गाने आणि या परमेश्वर आम्हाला दिलेल्या आहेत ह्या सगळ्या गोष्टीचा सगळ्या भक्तगानी सगळ्या भाविकांनी याचा चांगल्या प्रकारे आस्वाद घ्यावा आणि परतीच्या वेळेला आनंद आनंद होऊन आनंद एक मॅसेज घेऊन जावा ही सर्वांना प्रार्थना धन्यवाद आपला यावेळेला अलोट गर्दी होणार आहे उच्छांती गर्दी होणार आहे ही गर्दी झाल्यानंतर प्रत्येकाला आतमध्ये नेऊन दर्शन देणं म्हणजे भयंकर कठीण काम आहे म्हणजे ह्या पूर्ण कार्यक्रमच कोलमडेल त्यासाठी आम्ही एक नियोजन केलेले आहे की त्यासाठी पहिली पूजा झाल्यानंतर अडीच वर्षात वाजता जे दर्शन रांगा चालू होणार म्हणजे मुखदर्शन हे मुखदर्शन आम्ही दोन रांगेत चालू करणार आहोत आणि त्याप्रमाणे प्रत्येक प्रत्येक ज्याला दर्शन घ्यायचं आहे त्या प्रत्येकाला आम्ही मुखदर्शन देऊन त्याला समाधानी आनंदी आणि त्याच्या जे काय इच्छा आहेत त्या परमेश्वराने ऐकाव्यात आणि परमेश्वराने मान्य कराव्यात त्यासाठी त्याप्रमाणे आम्ही आम्ही त्यांना दर्शन चांगल्या प्रकारे नियोजन किनारे रस्ते आणि तंडार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते निसर्गाच्या समृद्धी बरोबरच फिरताना कोकणात मिनिमुराज निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी एसी नॉन एसी रूम्स तुमच्या बजेट मध्ये उपलब्ध संपर्क एक्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन चौऱ्याण्णव एकवीस चौदा चौपन्न चोवीस शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य मग कसला विचार करतायताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्यासोबत पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने